आवला. चिंता दूर झाला याव चिंता दूर झाला. द्रोणाचारी गुरुला हे द्रोणाचारी गुरुला. ह्या गोष्टीचं दुःख झालं होतं धृतराष्ट्राला.
आणि या गोष्टीचं दुःख झालेला असायला आणि स्वतः त्या वेळेला त्या टायमाला का
पांडव तर बारा वर्षाचा काळ भोगून येणार आणि माझ्या मुलाचा घात करणार.
आणि घात करणार म्हणून तिला स्वतः माझी चिंता दूर झालेला असायला.
पुढच्या बाजूला स्वतः ही पाची पांडव आणि द्रौपदी
आणि स्वतः त्या वेळेला त्या टायमाला ही पाची पांडव बरे का
भागीरथीच्या काठाला कामेक वनाच्या अरण्याच्या ठायाला एका वडाच्या झाडाखाली
आणि वडाच्या झाडाखाली मात्र त्या वेळेला बरे का
एक पर्णकुटी बांधायला
आणि बांधून सुना स्वतः त्या वेळेला पाची पांडवाने सहावी द्रौपदी त्या वेळेला
दिवस लागली होती कठायला.
होय की
आणि दिवस कटला असताना
दिवस कटत असताना पुढे काय झाला?
परमेश्वराचा धावा लागली होती खरायला. देवा,
हो
जे करायचे नव्हते ते आमच्या हाताने आम्ही केलं,
गेलं की जागा आता नशिबाला बी आले तुमच्या.
पण ते भोगायची वेळ आम्हाला आली, आम्ही भोगल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून तिने स्वतः मात्र निश्चित केला त्या पाचशे पांडवाने.
म्हणून आणि मी घराचा असून काही गवळ्याच्या वळतो गवळ्याच्या वळतो आणि जनी संग गाणं गावण जात्यावर दळतो, जनी संग गाणं गावण जात्यावर दळतो.
काय झाला?
अग दुर्योधनाचे लाडू टाकून विदुरा घरी पळतो, विदुरा घरी पळतो. आणि त्याच्या शेळ्या आंबील घुगऱ्या ताका संग गिळतो, त्याच्या शेळ्या आंबील घुगऱ्या ताका संग गिळतो. आणि त्याच्या शेळ्या आंबील घुगऱ्या ताका संग गिळतो, त्याच्या शेळ्या आंबील घुगऱ्या ताका संग गिळतो. आणि जरासंध म्हटला त्याला धरून मी चिरतो, धरून मी चिरतो. आणि काळ यवना अमळ झाला म्हणून कळ कळतो, काळ यवना अमळ झाला म्हणून कळ कळतो.
झाला म्हणून
काळ एवढा अमर झाला म्हणून काळ्या गळतो. अग त्या धर्मराजासाठी माझा जीव हळहळतो, जीव हळहळतो. पुढं काय? तुम्ही बघा तर शेवटी मला जय कसा मिळतो, तुम्ही बघा तर शेवटी मला जय कसा मिळतो.
तुम्ही बघा कसा मला जय कसा मिळतो, तुम्ही बघा आज मला जय कसा मिळतो.
आणि मी ग पांडवाचा हितया करता ग, मी पांडवाचा हितया करता. लळा ठेवीन द्रुपदी वरता ग, लळा ठेवीन द्रुपदी वरता. आणि लळा ठेवीन द्रुपदी वरता ग, लळा ठेवीन द्रुपदी वरता. आणि घात करीन कौरवाचा पुरता ग, घात करीन कौरवाचा पुरता. आणि रखमाजीराव कवीचा हा काय? अगे ज्ञान रस गळतो, ज्ञान रस गळतो. अरे श्याम कर्ण घोडा माझा दौडीवर पळतो, श्याम कर्ण घोडा माझा दौडीवर पळतो. श्याम कर्ण घोडा माझा दौडीवर पळतो, श्याम कर्ण घोडा माझा दौडीवर पळतो. पहिल्या वाट्याला सोडलेल्या जाग्याला, सोडलेल्या जाग्याला पश्चिमात पांडावा, पश्चिमात पांडावा. आणि कामे काय वनाला व कामे काय वनाला. हो हा
स्वतः माती त्या वेळेला हे पाची पांडवाने त्या वेळेला माती सावी द्रौपदी त्या वेळेला
भागीरथी त्या कामेक वनाला, भागीरथी त्या काटाला देव लागली होती काढायला.
लागली होती काढायला त्या वेळेला आणि पुढे काय झालेला असेल त्या वेळेला.
पांडवांना कधी वनवास माहित नव्हता, वनवास माहित नव्हता.
पण आला नशिबाला काय करायचं?
जे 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 दिले संचिती ते ते ना चुके कल्पांती.
होय की ते नशिबात आहे तेच होणार आहे, बाकी काय नाही.
हा या भगवंतांचे काय आपल्या नशिबात टाकलं या
ते कधी चुकणार नाही.
ती कोणालाही चुकत नाही. भोगी प्रत्येकाला भोगायला लागते.
हो
काय वेळेला कळून भोगायला लागते आणि काय वेळेला ना करता भोगायला लागते.
होय की ना करताय भोगा लागते.
प्रश्न चार ओळखायला विचारला या.
हा
आता मला वाटतं चौथ्या आहे आपण काही.
हा
द्रौपदीच्या साड्या किती होत्या? आता तुम्ही काय आम्ही तर साड्या माझा असाल का?
होय की त्या तर आपण तर असणार आहे काय?
हा तुम्ही असाल कदाचित.
हा आता मी तुमच्यापेक्षा बारका आहे, मग कसा असणार?
द्रौपदीच्या साड्याचं गणित
किती असेल मग?
दुशासन साड्या फेडत होता. परमात्मा परमेश्वर लाख लाख मोलाची जऱ्यात जरी काटाची पदराची साडी आत नेसत होता. द्रौपदीचा केस सुद्धा उघडा दिसत नव्हता.
होय की
साड्याचा ढीग लागला होता.
होय की साड्याचा ढीग लागलेला होता.
ज्या वेळेला महाराज गजबंडकरांना काय सांगितलं, सुदर्शन चक्र मारताना त्याच्या हाताला हाताला बोट कापलं होतं
होय कापलं होतं
आणि द्रौपदीला आपला पितांबर शालू
आणि ते फाडून शिना.
ते फाडून त्याच्या हाताला बांधला.
हो
देवाला वाटलं द्रौपदीचं किती प्रेम आहे माझ्यावर, या द्रौपदीचा उपकार मी कसं फेडू.
होय म्हणून शिना सुद्धा श्रीकृष्ण भगवान.
हात बरा झाल्यावर देवान ती चिंधी सोडली आणि त्या चिंधीत धागे किती आहेत बघितलं.
हा त्या चिंधीत धागे किती येत?
हा
मग किती होत?
त्या चिंधीमध्ये धागा आणि नव्या नवा धागावा नव्या नवा धागावा नव्या नवा धागावा नव्या नवा धागावा बांधल्या चिंधीला चिंधीला बांधल्या चिंधीला बांधल्या चिंधीला. नव्याण्णव धागा त्या चिंधीमध्ये निघाला.
नव्याण्णव धागे निघालं.
शाहीर दहा मिनिटं राहिलीत आपली.
दहा मिनिट राहिले होय, चालतंय. पाणी घे.
सत्यवान गावडे महाराज यांनी स्टेज जवळ यायचं आहे.
हा मला एक एका माणसाने का प्रश्न विचारला, अजूनपर्यंत मला काय सुटना बाबा.
हा
पस्तीस वर्ष त्या माणसाने मला प्रश्न घातला या,
काय काय
सांगू का?
हा सांगा की आता काय
पण त्या प्रश्नाचं उत्तर कोण काय कोण सांगतं, पण सगळे चुकीचं आहे म्हणते, ते बरोबर नाही आहे. मग माझा काय तुम्हाला कोणाला प्रश्न आहे, फक्त एक माझी शंका आहे, जर तेवढी निरसन झाली तर करावं,
होय की आपल्याला बी ऐकायला मिळेल जरा.
अशी या गरीब कलाकाराची विनंती आहे आपल्याला. हा
हो.
अरे गुरुच्या बागात सुरूची झाड, अरे लिंबू नारंगी आलाय पाडन खाऊया, गुरु घरी राहूया न घोडी येईल बरी, खाऊया गुरु घरी राहूया न घोडी येईल बरी, खाऊया गुरु घरी राहूया न घोडी येईल बरी, खाऊया गुरु घरी राहूया न घोडी येईल बरी. अरे दया माया केळी नारळी, अरे उंच फार अवघड रे, उंच फार अवघड रे. आणि फणस आंबन बघ डाळिंब, अरे द्राक्षात लोंबत्यात घडेरा, द्राक्षात लोंबत्यात घडेरा. अरे कुतर्क पक्षी उडवा आधी, तुम्ही राखण ठेवा बागमधी, आणि भक्तीची गोपण घ्यावी युक्तीची भळकट धरा करी, खाऊया गुरु घरी राहूया न घोडी येईल बरी.
खाऊया गुरुघरी राहूया घोडे येई बरे, खाऊया गुरुघरी राहूया घोडे येई बरे.
अरे नाना तऱ्हेची वृक्ष पक्षी, फळ फुलई डोलती रे, फळ फुलई डोलती रे. अरे लक्षी पोपटन पक्षी बागेमध्ये, रात्रान दिवस बोलती रे, रात्रान दिवस बोलती रे.
रात्रान दिवस बोलते रे, रात्रान दिवस बोलते रे.
अरे पिंगळा बोले झाडावरी आणि किडा त्याशी उत्तर करी. अरे ह्या गुरु खुना,
गावडे महाराज चला लवकर, सत्यवान गावडे लवकरात लवकर स्टेज जाहीर करायचं आहे.
अरे ह्या गुरु खुना समजून घ्याव्या मनान भाषा कळेल तरी. खाऊया गुरु घरी राहूया न घोडी येईल बरी. अरे दोन पाटान पाणी पाजत या नार एक सुंदर रा, नार एक सुंदर रा. अरे विहीर उलटीन पाजार सुटती, ओळखील तोच भादर रा, ओळखील तोच भादर रा, ओळखील.
तोच बादरला ओळखेल तोच बादरला.
आणि एका नारीला दोन पती, सांगा कोण भोगतय किती, हे सांगावे नंतर गाणे गावे कळेल वस्तादिरी. खाऊया गुरु घरी राहूया न घोडी येईल बरी.
चला गावडे महाराज लवकर चला,
सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुका हबिजवाडी मी राहणार रे, हबिजवाडी मी राहणार रा. अरे सांगली जिल्ह्यात माझा आटपाडी वक्षवाडी माझं गुरु घर रे, वक्षवाडी माझं गुरु घर रा. माझं नाव रखमाजी लिहून घ्या आधी, तुम्ही उत्तर देणार सांगा कधी, घ्या लिहून पता. आणि वाचावे भगवत गीता आणि प्रश्न आहे ज्ञानेश्वरी. खाऊया गुरु घरी राहूया न घोडी येईल बरी. खाऊया गुरु घरी राहूया न घोडी येईल बरी. खाऊया गुरु घरी राहूया न घोडी येईल बरी. आणि सुमरानो सुमरानो मांडर गा,
चला गावडे महाराज पुढे चला लवकर.
मांडल्या जाग्याला गा. आणि मांडाल्या मांडाल्या जाग्याला वा. सुमरानो सुमरानो ठेवायला गा.
आणि गांबळ्याच्या गादीला या भंडाऱ्याच्या राशीला.